हॅलो अहो काल तर दोन दिवस अतिवृष्टी झालेली आहे माझ्या अंदाजानं तरी दोन दिवसात पन्नास मिलीच्या पुढे पाऊस पडलेला आहे सोयाबीन उडीद वगैरे बाकीच्या सगळ्या गोष्टीचाही झालेल्या पंचनामे तात्काळ करायचे अल लक्षात आणि एकही शेतकरी किंवा कोणाचंही वंचित राहता का कामाने सांगतो कारण एकही शेतकरी राहता नाही आणि वॉर फुटिंगवरती ज्या ठिकाणची अतिवृष्टी नाही किंवा तसल्या ह्याच्यातल्या गटातले लोक इकडं टाका ऍडिशनल आपल्या कृषीचे आणि तात्काळ पंचनामे करून घ्या लक्षात तुमचे कृषीची लोक बरोबर दुसरी गोष्ट आपले तलाठी त्यांना सहकार्य करायला आणि ज्या ह्याच्यामध्ये गटामध्ये पाऊस झालेला नाही त्या भागात जी लोक असतील ती सुद्धा ऍडिशनल सपोर्टिव्ह द्या जेणेकरून दोन तीन दिवसात सगळे पंचनामे संपले पाहिजे आणि एकही गट शेतकरी त्याच्यातनं ज्या ज्या भागात पाऊस झालाय